नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ चक्क एक 6, 6:15 वाजता सुरू होतो आहे संध्याकाळच्या, कारण दिवसभर रेग्युलरच रुटीन होता. 2 लाईव्ह घेतल्या, मशीन काम करत करत लाईव्ह घेतल्या, घरातली बरीचशी कामं केली. काल आणि आज फक्त फिटिंगचे कपडे केले, नवीन काही शिवलेलं नाही आहे, कारण नवरात्री आहेत आणि नवरात्री आहे म्हटल्यानंतर लेडीजचं बऱ्याच काही गोष्टी असतात, कलरनुसार बऱ्याचशा गोष्टी म्हणजे बऱ्याचशा कपडे असतात. त्यामुळे 2 दिवस फक्त फिटिंगचं काम केलं. आता जवळजवळ 6:30 वाजलेले आहेत. 5ची लाईव्ह आत्ताच जस्ट घेतली. आणि आज काल तर दांडिया नव्हत्या सोसायटीमध्ये, पण आज दांडिया खेळायला जायचं आहे आपल्याला. तसं आपण आजचा ग्रीन कलर आहे, ग्रीन कलर ऑलरेडी वेअर केलेला आहे, काही चेंज करणार नाही आहे संध्याकाळसाठी वेगळं वगैरे असं काही. काव्या अनन्या झोपल्या आहेत, आता मी पहिले त्यांना उठवते, काव्या अनन्याला पहिले उठवते, त्यांना फ्रेश होऊन अभ्यास करायला सांगते. पहिला दिवाबत्ती म्हणजे देवबाप्पाच्या पाया वगैरे पडून अभ्यास करायला सांगते, म्हणजे दांडिया खेळायला तयार. अनन्या काव्या मी दुपारचं पटकन जेवून मशीनवर बसलेले, त्यामुळे आता थोडीशी भांडी चहाची वगैरे थोडी भांडी बाकी आहेत, मी ती आवरते आणि मग लगेचच स्वयंपाक करायला घेऊ, कारण स्वयंपाक करता करता आधीमध्ये काही ना काही मशीनची कामं चालूच राहणार आहेत. कारण ऑब्विसली लेडीज असतात ज्या अगदी लास्ट एंडपर्यंत त्यांचे कपडे असतात, काही ना काही वेगळं घालायचं असतं, असं नवीन घालायचं असतं. त्यामुळे कामं करता करता मशीनचं काम पण थोडं मध्ये करणार. पटकन आता पहिले तर किचन ओटा पूर्ण व्यवस्थित आवरते, अनन्याला उठवेन, अनन्या थोडंसं झाडू वगैरे मारून घर थोडं साफ करेल आणि दिवाबत्ती करते आणि मग स्वयंपाकाला सुरुवात. कपडे वगैरे सुकलेले आहेत, छान घडी वगैरे करून ठेवूयात. थोडं पटापट कामं घरातली आवरूया. अनन्या काव्याची खूप मदत होते तशी बघायला गेलं तर, छोटी छोटी कामं करतात, कपडे घडी घालणे, झाडू मारणे वगैरे. आता पटपट मीच आवरते, कारण मग अनन्या काव्याला अभ्यास करायला वेळ मिळेल. हे अशी कलरिंगची खराबी दिवसभर काव्या मॅडमची चालूच असते. <laughs> अनन्याची खेळणी सगळीकडे पडलेली असतात. कलरिंगचं काम काही ना काही कलरिंगचं काम काही ना काही चालूच असतं काव्याचं. हे फिटिंग केलेले कपडे नंतर घडी घालून ठेवूया, सोफ्यात ठेवते. टेलरचं घर असलं की इतर काही कचऱ्यापेक्षा कपड्यांचे तुकडे आणि मुलींचे खेळायचे कागद वगैरे हाच खूप कचरा असतो. आणि अगदी तासाभराने पुन्हा जैसे थे तसं होईल घर. दिवसभर काव्या मॅडम घरामध्ये कलरिंग, पेंटिंग काही ना काही चालूच असतं तिचं. आर्ट, क्राफ्ट, पेपर कटिंग, बऱ्याच काही गोष्टी. आणि त्यामुळे भरपूर पसारा होतो. आणि मेन म्हणजे कलरिंग सगळीकडे अस्तव्यस्त असतं. त्यामुळे संध्याकाळचं एकदा पुन्हा फरशी वगैरे पुसून घेते, म्हणजे जेणेकरून फ्रेश वाटतं. आणि दिवसभर लेडीज येत जात असतात, कस्टमर कसं येत जात असतात, त्यामुळे संध्याकाळचा थोडं फरशी पुसून घेतली की थोडं फ्रेश वाटतं. काव्या आहे ना सर्व कलरिंग वगैरे बघ खेळताना सर्व इथे सांडलं.
लादी वगैरे छान पुसलंय. अनन्या दिवाबत्ती करेल तोपर्यंत पटकन भांडी आवरून घेते. अनन्या काव्या थोडं लेट लेट जेवतात. लेट जेवतात म्हणजे आज मी थोडं पटकन आवरलं जेवण दुपारचं आणि मशीनवर बसले. दिवसभर आज मशीनवर बसले आणि मग डायरेक्ट लाईव्ह चालू केलं. तर मग ती थोडीफार भांडी उरलेली ती घासते. अनन्या मॅडम दिवाबत्ती करते.
त्याला मम्मीने सांगितलंय खाली दांडिया खेळायला जायचंय, तर मग पहिले अभ्यास करून घे. तर काव्या हिचं खेळतीये. चला अभ्यास करायला, चल लवकर. तुला दांडिया खेळायला यायचंय की नाही यायचंय? मग चल. हा तो येणार, तू येणार ना हार्दिक? हां चल.
संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत जवळजवळ आणि छान हरिपाठ लावलं आहे टीव्हीला. हरिपाठ ऐकता ऐकता काव्या अनन्या अभ्यास करतील आणि मी पटकन स्वयंपाक करून घेते, म्हणजे आपल्याला 8 वाजताची लाईव्ह घेता येईल. जवळजवळ 7:30 वाजत आलेत आता. छान टीव्हीला हरिपाठ लावलं आहे. अनन्या काव्या अभ्यास करतील, मी स्वयंपाक आवरून घेते पटकन. जवळजवळ 7:30 वाजत आलेत, 7:30 वाजत आलेले आहेत.
8ची लाईव्ह आहे, अर्ध्या तासामध्ये पटकन स्वयंपाक करूया आणि 8 ते 8:45 वाजेपर्यंत स्वयंपाक करून जेवण वगैरे आवरून जेवून मग दांडिया खेळायला जाऊया, जेवून जाऊया. कारण तास दीड तास तरी खेळाल दांडिया आणि मग येऊन आवरणार कधी?
10, 10:30, 11 वाजता.
हां, मग आपण पटकन मी जेवण बनवते, तोपर्यंत तुम्ही अभ्यास करा.
ठीक आहे, चालेल.
पटकन मी जेवण बनवते, तोपर्यंत तुम्ही अभ्यास करा.
हां.
मग मी लाईव्ह घेईन पटकन. लाईव्ह घेतली की जेवूया. काव्याला बड्डेमध्ये रिटर्न गिफ्ट मिळालेलं. स्कूलमध्ये एक दिवस आड असं गिफ्ट मिळतच असते काव्याला, हो ना काव्या?
काय ते?
इरेजर आणि पेन्सिल.
मी ऐक, आता पटकन अभ्यास करून घ्या.
हा.
पटकन अभ्यास करा, म्हणजे दांडिया खेळायला जाऊ. तुम्ही अभ्यास करा, मी तोपर्यंत जेवण बनवते आणि लाईव्ह घेते. Okay okay, done done.
Done done.
संध्याकाळी थोडं भेळमध्ये कांदा, मिरची पावडर, मीठ टाकून छान स्नॅक्स केलं थोडं. आणि मग जेवण वगैरे झाल्यानंतर खाली सोसायटीमधल्या दांडिया तर कॅन्सल झाल्या होत्या आणि मग काव्या आणि अनन्या मॅडम रुसून बसलेल्या. मग काय, जेवण वगैरे झालं आणि किचन वगैरे सर्व आवरून घेतलं आणि छान घरातच दांडिया खेळलो. काव्या, काव्याची मैत्रीण अनन्या आणि मी छान घरातच दांडियाचा प्रोग्राम झाला. थोडा वेळ तरी दांडिया खेळूया म्हटलं आणि थोडा वेळ दांडिया खेळले. मुलींना तेवढंच बरं वाटलं. खरं तर बाहेरच्यापेक्षा घरात मजा केली मुलींनी. आणि मग थोडा वेळ दांडिया खेळून झाल्यानंतर एक अर्जंट काम होतं शिलाईचं, त्यामुळे थोडा वेळ मशीनवर बसले आणि तोपर्यंत मुली झोपी गेल्या. आजचा हा दिवस तुम्ही तुमच्याकडे कसा सेलिब्रेट केलात कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला तेही तुमच्या कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत काळजी घ्या. बाय, धन्यवाद.